साधु, साधु, साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. साधु, साधु, साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. मागील भागामध्ये आपण काही गुणांचा अभ्यास केला, जे बुद्धामध्ये 9 गुण असतात. त्या गुणापैकी काही गुणाचा आपण अभ्यास केलेला आहे. 4 गुण आपण जाणून घेतले होते. आज आपण 5वा गुण, भगवान बुद्धामध्ये जो गुण असणारा 9 गुणापैकी 5वा गुण, आज आपण या 5व्या गुणाचा अभ्यास करूया. लोकविदू. लोकविदू म्हणजे लोक आणि लोकांतराचे रहस्य जाणणारे. लोकविदू. लोकविदू सर्व प्रकारे संसाराला जाणल्यामुळे भगवंताला लोकविदू म्हणतात. भगवान बुद्धांनी स्वभावाने, समुदयाने, नष्टतेने, नष्ट करण्याच्या उपायाने, या मार्गाने, या प्रकारे सर्व लोक म्हणजे संसार, भवचक्र, दुःख चक्र याला संसार म्हणतात. या संसाराला भगवंतांनी या 3 मार्गाने जाणले, स्वभावाने, समुदयाने आणि नष्टतेने, नष्ट करण्याच्या उपायाने या मार्गाने जाणल्यामुळे त्यांना लोकविदू असे म्हणतात. जाणले, समजून घेतले, खोलपर्यंत जाणून घेतले, <clears throat> असे म्हटले आहे भगवंतांनी की आयुष्यमान, मी असे म्हणत नाही की लोक संसाराचा, या लोक म्हणजे संसार, या संसाराचा अंत शेवट आहे. बुद्ध म्हणतात की मी असं म्हणत नाही की या संसाराचा शेवट आहे, अंत आहे. जिथे कुणी जन्मत नाही, जगत नाही, कुणीही मरत नाही, कुणी नष्ट होत नाही, कुणी पुन्हा जन्म घेत नाही, तिथे जाऊन ते जाणावे, बघावे, प्राप्त करावे. आणि आयुष्यमान, मी हे पण म्हणत नाही की त्या लोकांचा म्हणजे त्या संसाराचा अंत केल्याशिवाय दुःखाचा अंत होऊ शकते, असे मी म्हणत नाही. भगवान बुद्ध म्हणतात की असे मी म्हणत नाही. मी तर आयुष्यमान याच 4 हाताच्या लांब केवळ संज्ञा आणि विज्ञान म्हणजे मन, या संज्ञा आणि विज्ञानवाल्या शरीरातच लोक संसाराला पाहता येतो, जाणता येतो, असे मी जाहीर सांगतो, जाहीर करतो. समुदय धम्माला पण, लोक निरोधाला पण, लोक निरोधगामिनी प्रतिपदाला पण जीवन यात्रा सतत चालत राहिल्याने या लोक संसाराचा अंत कधीच करता येणार नाही. जीवन यात्रा या प्रकारे चालत असल्यामुळे या जन्म मरणाचा जो फेरा आहे, जे चक्र आहे, त्या चक्राला तोडता येणार नाही. जीवन यात्रा सतत चालत राहिल्याने या लोक संसाराचा अंत कधीच करता येणार नाही. आणि लोक संसाराचा अंत केल्याविना दुःखातून मुक्तता मिळू शकत नाही, दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. म्हणून जो सर्व धर्माला जाणणारा आहे, विद्वान आहे, म्हणजे ज्याने संसाराचा अंत, तृष्णेचा अंत करणारा, जो निर्वाणाचा जाणकार आहे, निर्वाण मार्गाचा जो जाणकार आहे, ब्रह्मचर्य पूर्ण करणारा आहे, जो शांत आहे, जे साध्य करायचे होते ते साध्य करणारा आहे, लोक संसाराचा अंत जाणणार आहे, इहलोक किंवा परलोकाची इच्छा करीत नाही, असा व्यक्ती ज्याने निर्वाणाला जाणलेला आहे, दुःख मुक्तीचा मार्ग जाणलेला आहे, असा व्यक्ती, असा विद्वान जो संसाराचा ज्याने अंत केलेला आहे, तृष्णेचा अंत केलेला आहे, असा व्यक्ती इहलोक आणि परलोक याची कधीही इच्छा करत नाही. म्हणून पुन्हा लोकाचे तीन प्रकार सांगतात. भगवान बुद्ध म्हणतात की पुन्हा या लोकांचे तीन प्रकार आहे, संस्कार लोक, सत्व लोक आणि अवकाश लोक. हे तीन प्रकार लोकांचे आहे. संस्कार लोक, सत्व लोक आणि अवकाश लोक. यामध्ये एक लोक असा आहे ज्यामध्ये सर्व सत्व प्राणी आहारावर निर्भर आहे, याला संस्कार लोक म्हणतात. जे आहारावर निर्भर आहे त्याला संस्कार लोक म्हणतात. जो लोक शाश्वत आहे की क्षणिक आहे, अशाश्वत आहे, अशा ठिकाणाला सत्वलोक म्हणतात. जो शाश्वत आहे की अशाश्वत आहे, क्षणिक आहे, अशा ठिकाणाला सत्वलोक असे म्हणतात, समजले जावे. जिथे चंद्र आणि सूर्य प्रकाश करतो म्हणजे फिरतात, दिशा चमकदारपणे चमकतात, त्यापेक्षाही हजार पटीने ज्या दिशा चमकतात, चंद्र सूर्य फिरतात, त्या चमकणाऱ्या चंद्र सूर्यापेक्षाही लख प्रकाशित झालेल्या ज्या दिशा आहे त्या दिशेला प्रकाशित करीत असतो, असा विशाल एक मोठा लोक आहे. त्या लोकाला सुद्धा बुद्ध जाणतात. अशा या लोकाला अवकाश लोक म्हणतात. तिसरा लोक आहे तो अवकाश लोक. याला सगळीकडे लख प्रकाश पडतो, सूर्य चंद्र आहे ते फिरत राहतात आणि तारे आहे त्या ठिकाणी प्रकाश चमकत राहतो, त्याला सुद्धा अवकाश लोक, त्या लोकाला सुद्धा बुद्ध जाणतात. या प्रकारे तसेच यामध्ये जो एक लोक आहे ते सर्व प्राणी आहारावर आहे, निर्भर आहे, आहाराशिवाय जगू शकत नाही. असे दोन जे लोक आहे, ह्या लोकांमध्ये इहलोक आणि परलोक हे दोन लोक. इहलोक म्हणजे या पृथ्वी तलावावर जेवढे काही डोळ्याने दिसणारे जीवजंतू, ज्यांचे भगवान बुद्ध यांचे सुद्धा कर्म जाणतात, कर्माचे परिणाम जाणतात, उत्पत्ती जाणतात, विनाश जाणतात, हे भगवान बुद्ध जाणतात. आणि परलोक म्हणजे जो आपण पाहू शकत नाही, आपल्याला ती दृष्टी नाही, जो भगवान बुद्ध ज्ञानचक्षुने बघतात तो परलोक. तर त्या दोन्ही लोकाला, इहलोक आणि परलोकाला भगवान बुद्ध जाणतात, म्हणून त्यांना या तत्वानुसार, या जाणण्याच्या क्रियेनुसार, ज्ञानानुसार, अनुभवानुसार भगवान बुद्धाला लोकविदू म्हणतात. लोक, इहलोक आणि परलोक, जे आपल्या डोळ्याने दिसू शकत नाही असा लोक पण या ठिकाणी आहे, त्याला परलोक म्हणतात. या परलोकाला सुद्धा, परलोकामध्ये असणाऱ्या प्राणी मात्रांना सुद्धा भगवान बुद्ध पाहतात, जाणतात, उपदेश पण करतात. त्यांचे कर्म, कर्माचे फळ, परिणाम सर्व भगवान बुद्ध जाणतात, म्हणून त्यांना लोक आणि लोकांतराचे रहस्य जाणणारे म्हणतात. या प्रकारे भगवान बुद्ध हे दोन्ही लोकांना जाणतात. आणि हे तीन प्रकारचे लोक भगवान बुद्धांनी जे सांगितलेले आहे, तर पहिला लोक आहे संस्कार लोक, दुसरा लोक आहे सत्व लोक आणि तिसरा लोक आहे अवकाश लोक. या प्रकारे भगवान बुद्ध हे सर्व जाणतात, म्हणून त्या जाणकाराला लोक लोकांतराचे रहस्य जाणणारा असे म्हणतात, त्यांनाच लोकविदू म्हणतात. या गुणाला भगवान बुद्ध जाणतात, या गुणानुसार भगवान बुद्धाची पूजा होते. हे एक एक गुण असे भगवान बुद्धामध्ये 9 गुण. आपण नेहमी म्हणतो, इतिपिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विज्जा चरण संपन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिस धम्मसारथी सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवाती. हे जे बुद्धातले 9 गुण आहे, त्यापैकी आपण 5 गुणाचा आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. हा 5वा गुण होता. पुढे 6वा गुण आपण नंतर बघूया. तर या 5 गुणाचा आपण अभ्यास केलेला आहे. तर या सर्व लोकांना भगवान बुद्ध जाणतात, म्हणून ते लोक लोकांतराचे रहस्य जाणणारे असे ते बुद्ध या गुणाने युक्त असतात, म्हणून त्यांना लोकविदू असे म्हणतात. तर आज आपण या लोकविदू या गुणाचा अभ्यास केलेला आहे. तर जे काही आपण धम्मश्रवण करून जे पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, मी भगवान बुद्धाची वाणी आपल्यापर्यंत पोहोचवून धम्मदेशना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्व लोकांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु, साधु. जे गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकारकर्ता, माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चीवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून, या चार प्रत्ययाने जे जे उपासक उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो. त्यांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु, साधु. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.